तुमची मुलगी जर मुंबई, कोल्हापूर, पुणे, नागपूर यासारख्या मेट्रो सिटीमध्ये बाहेर शिक्षणासाठी पाठवली असेल तर तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाची बातमी आता समोर आली आहे, ज्यामुळे देशातील सर्व पालकांची झोप उडाली. एक मुलगी जी कॉलेजाच्या शिक्षणासाठी शहरात आली होती, तिथे तिने केला असा एक धक्कादायक प्रकार ज्यामुळे मुलीच्या आई वडील आणि आता मुलींना कॉलेजला पाठवायला देखील घाबरत आहेत. एक हुशार मुलीचा असा प्रताप की जो पाहून संपूर्ण देश हादरला. एक अशी घटना की कोणतेच आई वडील आपली मुलगी असे करेल अशी कल्पनाच करू शकत नाहीत. आई वडिलांच्या कल्पनेपलीकडची एक घटना मुलींनी केली आणि संपूर्ण राज्यामधील आई वडिलांच्या मनामध्ये एक भीतीचं वातावरण पसरले. आई वडिलांची झोप उडाली. आता जेव्हा असं काय केलं त्या मुलीने धक्कादायक प्रकार ती उघडकीस आला. कॉलेजला गेलेल्या मुली अभ्यास करत नाहीत, नापास होतात. त्याच कोणत्या तरी मुलाबरोबर प्रेम प्रकरण होतं इथंपर्यंत आपल्याला माहीत होती, पण हे प्रकरण पण वेगळंच होतं. हे प्रकरण अतिशय वेगळं होतं. या मुलीने केलेला जो प्रकार होता तो अतिशय वेगळा होता. तुम्ही कल्पनाच करू शकत नाही इतक्या वेगळ्या प्रकारचे कृत्य या मुलीने केलेलं होतं. आई बापांना अंधारात ठेवून या मुलीचं काय सुरू होतं, या मुलीची कोणती घटना सुरू होती ती देखील आई बापाला माहीत नव्हती. पण जेव्हा या मुलीचा प्रताप उघडकीस आला तेव्हा आई वडिलांना काय करावं ते देखील त्यांना सुचत नव्हतं. अखेर पोलिसांनी देखील या प्रकरणाचा तपास केला. या तपासात अशा काही गोष्टी उघड झाल्या ज्यामुळे संपूर्ण राज्यामध्ये पालकांची झोप उडवली. की काय या प्रताप केला होता या मुलीने ज्यामुळे आईवडील देखील खूप घाबरले होते. तुमचे मुले मुली असे प्रकार करू नयेत म्हणून तुम्हाला आता काय घे काळजी करायची असे आव्हान देखील पोलिसांनी केलेले आहेत. तर चला तर आपण संपूर्ण जाणून घेऊया. एक पाहायला गेलं तर साक्षी नावाची एक मुलगी होती. एका साध्या घरात वाढलेली मुलगी शहरातल्या कॉलेजला शिकायला आलेली होती. लहानपणापासून साक्षी खूप हुशार होती. दहावीला चांगले मार्क, बारावीला चांगले मार्क पडल्यामुळे तिला उच्च शिक्षणासाठी शेजारच्या शहरामध्ये पाठवलं होतं. घरच्यांना माहीत नव्हतं ती असा काय प्रकार करणार ज्यामुळे संपूर्ण देशालाच संपूर्ण पालकाची झोप उडणार होती. कोणाला माहीत नव्हतं काय होणार आहे. तिचं पहिलं वर्ष ज्यावेळेस तिचं ऍडमिशन घेण्यात आलं होतं त्यावेळेस कोणाला कल्पनाच नव्हते की दुसऱ्या वर्षी ती असं करेल. म्हणून कॉलेजच्या दुसऱ्या वर्षी तिच्यासोबत काय घडेल याची कल्पना देखील कोणाला नव्हती. एक हुशार मुलगी जिला दहावीला पंच्याण्णव टक्के, बारावीला नव्याण्णव टक्के, पाहायला गेलं तर सीईटीला देखील चांगले मार्क असा बॅकग्राऊंड असणारी अत्यंत हुशार मुलगी जिच्यावर कोणाचाही संशय येणार नाही, अशी मुलगी जेव्हा घराबाहेर कॉलेजला पाठवली जाते तेव्हा आई वडिलांच्या मनात तिच्याविषयी नक्कीच कुठलीही शंका नसते. पण इथेच खरा गेम सुरू होतो. मुलं आणि मुली आपल्या आई वडिलांच्या भोळ्या बाबड्या विश्वासाचा कसा फायदा घेतात याची कल्पना ज्या पालकांना जरी असली तरी प्रेमाचा चष्मा त्यांनी असा घातलेला असतो की त्या चष्म्याच्या पलीकडे त्याच्या मुलीने काही जर वाईट केलं तर त्यांना चांगलंच दिसतं. पण जेव्हा जो प्रेमाचा चष्मा उतरतो तेव्हा समोर जे दिसतं ते अत्यंत भयंकर.
एक मुलगी जेव्हा कॉलेजला गेली, पहिल्या वर्षी ज्यावेळेस तिचं ॲडमिशन घेतलं, एक दोन महिने अगदी सुरळीत चालू होतं. इंजिनिअरिंगला ॲडमिशन तिने घेतलेलं होतं. व्यवस्थित अभ्यास करायची, नोट्स काढायची. नेहमीच ती हुशार असल्यामुळे तिच्या मैत्रिणीची संख्या देखील वाढू लागली. पहिल्या सत्राची परीक्षा झाली. पहिल्या सत्रात जवळपास तिला शहाऐंशी टक्के मार्क पडले आणि वर्गात तिचा दुसरा क्रमांक आला होता. आता नेहमी पहिली येणारी मुलगी रा तिला पाहायला गेलं तर साक्षी, जिला पहिली न आल्यामुळे तिला प्रश्न पडला होता की माझा पहिला क्रमांक का आला नाही, आता नेमकं मला पहिला क्रमांक आली तर तिने चौकशी करायला सुरुवात केली. तिच्या लक्षात आले की पहिला क्रमांक दुसऱ्या क्रमांक मुलीचा आला होता, तर ती मुलगी होती, तिचं नाव होतं राधिका. आता ती राधिका जर कोण मुलगी असते तर तिला एवढं वाईट वाटलं नसतं, पण ती दुसरी एक नंबर आलेली मुलगी एक असल्यामुळे ती अतिशय वाईट वाटू लागलं. तिला पाहायला गेलं तर शहाऐंशी टक्के मार्क पडले होते, पण त्या राधिकाला शहाऐंशी टक्के मार्क शहाण्णव टक्के मार्क पडून तिला प्रथम क्रमांक आलेला होता. आणि ति तिच्या मनामध्ये एक ठिणगी पडली त्या प्रकारचे, ज्याच्यामुळे येणाऱ्या सहा महिन्यात एक भयंकर प्रकार होणार होता, ज्यामुळे संपूर्ण पालकाची झोप उडणार होती. मला शहाण्णव टक्के मार्क का पडले नाहीत, मी कुठे पड कमी पडले, अभ्यासात कुठे मी अभ्यास केला नाही, असा विचार करता करता तिने एक असा निर्णय घेतला ज्याची कल्पनाच कोणी केली नव्हती. तिने बघितलं जी एक मुलगा किंवा मुलगी पाहायला गेले तर राधिका, जिला शहाण्णव टक्के मार्क पडले होते, ती कुठून आली होती, ती अभ्यास कशी करायची हिचा तिने तिने कल्पना घेतली. तिच्या लक्षात आले की ही मुलगी खूप हुशार आहे. तिनं राधिकाला विचारलं देखील कसा अभ्यास करते, काय करते, तिने फारसं सांगितलं नाही. तिला तिच्या लक्षात आले की तिचे आई वडील जे आहेत तिचा अभ्यास घेतात. आता जर पाहायला गेलं तर राधिकाचे आई आई वडील देखील आणि साक्षीचे आई वडील देखील अत्यंत गरीब होते. तिचे वडील शेतीकाम करायचे आणि आई एका छोट्याशा बँकेत कामाला होती. त्याचं सर्वसाधारण कुटुंब होतं. त्यामुळे साक्षीला हॉस्टेलला राहायची. मग तिने ठरलं आपण पुढच्या सेमिस्टरला म्हणजे राधिकापेक्षा जास्त मार्क पाडून एक नंबर आणायचा. जिद्दीने ती अभ्यासाला सुरुवात केली, पण माहीत नव्हतं सहा महिने अभ्यास करून देखील तिच्यासोबत काय घडणार आहे आणि त्याचा बदला घेण्यासाठी तिच्या आयुष्यातला सगळ्यात भयानक प्रकार करणार आहे, ज्यामुळे संपूर्ण पालकाची झोप उडणार आहे. सहा महिन्यानंतर असं घडलं. एक महिना गेले, दोन महिने गेले, तीन महिने गेले. लेक्चरला ती जाऊन बसायची, प्रत्येक तासाला जाऊन बसायची. ती कधी तास बुडवत नव्हती. ती त्या हुशार मुलीपेक्षा शेजारी बसण्याचा फार प्रयत्न करायची, पण ती राधिका आहे, ती हुशार मुलगी त्याला तिच्या शेजारी बसू द्यायची नाही. बसली तरी काहीतरी कारण सांगून दुसरं कोणतरी येणार आहे असं म्हणून ती सांगायची. त्यामुळे पाहायला गेलं तर साक्षीला त्या ठिकाणी आणखीनच राग यायचा. मुला मुली अशा प्रकार प्रकारची स्पर्धा असते, चुरस असते ही माहिती आहे, पण या स्पर्धेचं रूपांतर अशा एका धक्कादायक घटनामध्ये होणार होतं याची कल्पना कोणालाच नव्हती. एक दिवस असा आला की ती हुशार मुलगी एका दिवशी एकटीच वर्गामध्ये आलेली होती. पाहायला गेलं तर राधिका देखील सकाळी एकटीच आलेली होती. पण पाहायला गेलं तर त्याच्यासोबत पाहायला गेलं तर साक्षी देखील त्या ठिकाणी आलेली होती. त्या दिवशीचा सामना असा झाला, ज्यावेळेस साक्षी वर्गात एंटर करणार होती त्यावेळेस तिनं पहिलं पाहायला गेलं तर राधिकाला एका बेंचवर पाहिलेलं पाहिलं. दोन बेंचेस सोडून तिने एक मुलगा देखील तिच्या शेजारी बसलेला आहे. दोघांच्या एकामेकाकडे नजरा नजरे सुरू होत्या. नजरा नजरामध्येच इशारे सुरू होते. तिच्या लक्षात आलं तर काहीतरी प्रकरण आहे, प्रेम प्रकरण यांच्यामध्ये असू शकतं असं तिच्या लक्षात आलं. जो मुलगा तो होता तोच मुलगा तो पाहायला गेलं तर साक्षीच्या हॉटेल हॉस्टेलच्या शेजारी राहत होता. त्या जे मुलींचं हॉस्टेल होतं त्या मुलींच्या हॉस्टेलच्या शेजारीच या मुलाचं घर होतं. हा मुलगा नेहमीच दिसायचा, पण तिला कधी त्याची कल्पना नव्हती. त्या मुलाचं प्रेम तिच्या प्रतिस्पर्ध्यावर असेल. तो मुलगा म्हणजे त्याचं नाव होतं सुनील, जो तिच्या हॉस्टेलच्या शेजारी राहायचा. आता दुसऱ्या सेमिस्टरचे पेपर येणार होते. दुसऱ्या सेमिस्टरच्या पेपरमध्ये जे घडणार होतं त्यामुळे या धक्कादायक प्रकरणाला एक वेगळं वळण लागणार होतं. पहिला पेपर झाला, पंधरा दिवसानंतर दुसरा पेपर देखील झाला, तिसरा पेपर देखील झाला. असे पेपर त्या ठिकाणी येत होते. मुलगी प्रचंड अभ्यास करत होती. पाहायला गेलं तर साक्षी त्या ठिकाणी पेटून उठलेली होती. तिच्या लक्षात आलं होतं की तिला पाहायला गेलं तर जी राधिका जी हुशार मुलगी आहे तिचं प्रेम प्रकरण सुरू आहे. जिचं प्रेम प्रकरण सुरू असताना त्यांना त्याला अभ्यास करायला वेळ मिळत नसतो याची तिला कल्पना होती. तिला शंभर टक्के गॅरंटी होती की यावेळेस आपण यात पहिले येणार. तिने अगदी जिद्दीने चिकाटीने अभ्यास सुरू केला. अखेर तो दिवस ओढला. पहिला पेपर झाला, दुसरा पेपर झाला, प्रत्येक पेपर तिने लिहिला. रिझल्ट यायला पंधरा दिवसाचा अवधी होता. तोपर्यंत तिने घरी जाऊ असे तिने घरच्यांनी तिला सांगितलं. पेपर कसे गेले काय गेले घरच्यांनी तिला सांगितलं. पेपर अगदी व्यवस्थित गेले. घरच्यांनी ती म्हणाली मी अगदी पहिली येणार आहे, मला त्या कॉलेजमध्ये बक्षीस मिळणार आहे. घरच्यांनी देखील खूप बरं वाटलं. आपल्या मुलीचा अभ्यास पहिला नंबर आला म्हणून अतिशय त्यांना घरच्यांना देखील अतिशय चांगलं वाटलं. पण त्यांना माहीत नव्हतं की त्याची मुलगी कशासाठी पहिला नंबर आणणार आहे, त्यासाठी कोणता मार्ग अवलंबणार आहे. हा खेळ पंधरा दिवसानंतर सुरू होता, जो संपूर्ण महाराष्ट्राला समजणार होता. त्या निकाल लागला. पंधरा दिवसानंतर निकाल लागला. लागल्यानंतर कॉलेजच्या बोर्डावर तो निकाल लावण्यात आला. निकाल पाहण्यासाठी एकच गर्दी झाली होती. त्या दिवशी पाहायला गेलं तर जी साक्षी आहे ती साक्षी लवकर आलेली होती आणि त्याच्यासोबत पाहायला गेलं तर जी राधिका मुलगी आहे ती देखील लवकर आली होती. निकाल लागणार होते. सर्व त्यांचे घरी नातेवाईक देखील आलेले होते. तो निकाल लावला, पण तो प्रचंड गर्दी झालेली होती. तो निकाल दिसत नव्हता. पाहते तर काय, तिने पहिल्या नंबरला तिचं नाव नव्हतं, दुसऱ्या नंबरला तिचं नाव नव्हतं, तिसऱ्या नंबरला तिचं देखील नाव नव्हतं. तिच्या पायाखालची जमीन सरकली, कारण मागच्या सेमिस्टरला तिचा दुसरा नंबर आलेला होता, पण यावेळेस तिचा तिसरा नंबर आलेला होता. तिसरा नंबर आला म्हटल्यावर तिने दोन कोण हे पाहायला सुरुवात केली. तिच्या लक्षात आलं पहिला नंबर हा पहिला होता तो तो म्हणजे राधिकाचाच होता. दुसरा नंबर देखील सुनीलचा होता. आता तो सुनील जो क्लासमध्ये मुलीसोबत बसत होता, तिला आता फार वाईट वाटू लागलं होतं. असं काय झालं की इतका अभ्यास केला, मी काही केलं नाही, मी कुठल्याही प्रकारचा प्रेम प्रकरण केलं नाही, मग माझ्याबरोबर नंबरचं असं काय घडलं काय कळत नव्हतं. तिला काय करावं उमजत नव्हतं. तिने तिच्या मुलीचं पाहिलं गेलं तर सुनीलला देखील विचारलं, तू कसा अभ्यास करते? पण तिनं काय सांगायला तयार नव्हते. ती फक्त म्हणायची, मी फक्त वाचते आणि माझ्या लक्षात राहतं, काय प्रॉब्लेम आहे. पण एके दिवशी दोघीमध्ये प्रचंड भांडण झालं. इतकं विकोपाला गेले की पाहायला गेलं तर साक्षी आणि राधिका यांच्यामध्ये भांडण झालं आणि साक्षी आणि राधिकाला म्हणाली, तू फक्त थांब, तुला सहा महिने मी या कॉलेजमधून बाहेर जर काढलं नाही तर मी नाव सांगणार नाही. अशी धमकीच पाहायला गेलं तर साक्षीला राधिकाने देण्यात आलेली होती. आणि आता प्रश्न होता ते टक्केवारीचा, मार्क पडतील याचा वैयक्तिक बाबीवर घेण्यात आलेला होता. पर्सनल तो झालेला होता, ज्याची प्रसिद्धी आता पूर्ण महाराष्ट्राला येणार होती. एक मुलगी एका कॉलेजच्या क्लासमध्ये असं काहीतरी करणार होती ज्यामुळे संपूर्ण देशातील पालकाची झोप उडणार होती. अखेर जो निर्णय घेतला तो अत्यंत भयंकर होता. तिने लक्षात घेतलं की मुलगी जर सांगत नाही तर तिचा जो प्रियकर आहे तरी सांगेल, म्हणून त्या प्रियकराच्या मागे लागले. तो ज्यावेळेस यायचा त्यावेळेस त्याला बोलण्याचा प्रयत्न करायचे, क्लासमध्ये बोलण्याचा प्रयत्न करायचे, पण तो दुर्लक्ष करायचा. एके दिवशी त्यांनी त्याच्या हॉस्टेलवर जात असताना पाहिलं की हॉस्टेलच्या खाली येऊन तिनं डायरेक्ट थांबवलं आणि ती त्याला म्हणाली, मला तुझ्याशी बोलायचं आहे. इथूनच धक्कादायक घटनेचं बीज रोवलं गेलं. ती त्याला म्हटली, तू असा कसा अभ्यास करतो, तुमचा पहिला नंबर आणि दुसरा नंबर कसा येतो? त्याने देखील काहीच म्हणाला नाही. तो देखील तेच म्हणाला, आम्ही फक्त वाचन करतो असं म्हणून त्याला तो पुढे जाऊ लागला. राधिकाच्या डोक्यात काय त्याला वाटलं, फक्त असंच विचारत असेल की त्याला तिची कल्पना होती. तिला राधिकाला एक नंबर यायचं होतं म्हणून ती थोडंसं विचारत होती. तो म्हणाला, मला थोडंसं काम आहे, म्हणून तो निघून गेला. दुसऱ्या दिवशी देखील असंच विचार लागले. तेव्हा तिसऱ्या दिवशी देखील तिने मोबाईल नंबर घेतला. बस इथूनच पुढे या घटनेचा दुसरा एपिसोड सुरू झाला. मोबाईल नंबर दिल्यानंतर त्यांच्यामध्ये वारंवार चॅटिंग्स व्हायला सुरुवात लागल्या, चर्चा व्हायला लागल्या. इंस्टाग्रामवर, व्हॉट्सअपवर, फुलून फोनवर देखील चर्चा होला. पाहता पाहता चर्चा वाढली. आता त्या मुलाला वाटलं की फक्त नॉर्मल चर्चा आहे, पण साक्षीच्या डोक्यात एक वेगळेच विचार चालू होती. ती म्हणत होती की मी त्या मुलीला कॉलेजच्या बाहेर काढणार. एक मोठं प्लॅनिंग ती करत होती. ते प्लॅनिंग त्याच्या मुलाच्या डोक्यात नव्हतं. अखेर तिने हळूहळू संपर्क वाढवणं सुरू केलं. सुनीलशी तिची मैत्री पूर्णपणे वाढली. हळूहळू त्या मैत्रीचं रूपांतर आता प्रेमात होणार होतं. त्यानंतर एक धक्कादायक घटना घडणार होती. तिने तिच्या मैत्रिणीला धमकी दिली होती. ती धमकी आता ती खरी करून दाखवणार होती. अखेर त्याच्या मैत्रीचं रुमार रूपांतर प्रेमामध्ये झाले. आता तिला म्हणणार, आता तूच काय करणार, तू सुनीताशी ब्रेकअप करून टाक. ती असं म्हटल्यावर त्याला मोठा धक्का बसला होता. तो म्हणाला, मी पाहायला गेलं तर माझं राधिकाशी खूप मोठं प्रेम आहे, मी लहानपणापासून आमची मैत्री आहे. तू पाहायला गेलं तर साक्षी त्याला दम देऊन म्हणा लागली, तुला जर माझ्यासोबत राहायचं असेल तर तिला सोडावं लागेल. काय तिला सोडायला तयार नव्हता, कारण ती तिचा अभ्यास घ्यायची, वेगवेगळ्या टेक्निक सांगायची. आता पण दुसरा नंबर आला होता. तो मुलगा काय होता याची कल्पना देखील राज पाहायला गेलं तर साक्षीला देखील नव्हती. तिला वाटत होतं मी हुशार आहे, तो मुलगा आहे तो तिच्या पुढचा आहे. कारण इथून पुढे जे घडणार होतं ती मुलगी म्हणजे ती मुलगा घडवणार होता. हळूहळू त्याचा संपर्क वाढला. काही दिवसात सुनील आणि पाहायला गेलं तर साक्षीचं भेटण्याचं प्रमाण देखील खूप प्रचंड प्रमाणामध्ये वाढलेलं होतं. आता साक्षी गुपचूप कॉलेजमध्ये येऊन त्याच्यासोबत पिक्चरला जाऊ लागली. त्यानंतर रात्री कुठेतरी जेवायला जाऊ लागले. हॉस्टेलवर तिची दर दररोज गैरहजेरी लिहिली जात होती. तिला त्याची कल्पना नव्हती, पण ती तिचं प्रकरण उघडकीस आल्यानंतर तपासात या सर्व गोष्टी उघडणार होत्या. हळूहळू जे प्रकरण आहे ते आता खूप खोलवर जाऊन पोचलं होतं. त्या मुलाचं त्याच्या आता जवळपास दुसरं वर्ष सुरू झालं होतं. तो मुलगा व्यवस्थित आधीच्या मुलीबरोबर बोलायचा, सगळं व्यवस्थित चालू होतं, तो अभ्यास करायचा, पण साक्षी त्याच्या पूर्ण आरी गेली होती. आता रात्र दिवस तिला तोच दिसायचा. तिला वाटत होत की आपण जर याला आपल्याकडे वळवलं, त्या पाहायला गेलं तर जी राधिका आहे तर राधिकेचा सगळा नूरच बदलेल, तिचा अभ्यास करण्यात मन लागणार नाही, आपला पहिला नंबर येईल असं तिला वाटत होतं. पण तिला माहीत नव्हतं जो मुलगा आहे तो काय प्लॅनिंग करत होता. पाहायला गेलं तर साक्षीने हळूहळू त्याच्यावर संपर्क वाढवला. दोन महिने, चार महिने, सहा महिने असं चालत काही दिवसानंतर त्यांनी असं ठरवलं की आपण एकत्र अभ्यास करत जाऊ. त्याने एके दिवशी अभ्यास करण्यासाठी ती तिच्या घरी गेली. घरी गेल्यानंतर तिथे पाहिलं तर तिथे त्यांचे कुठलेच आईवडील राहत नव्हते. तो मुलगा एकटाच राहत होता. घरात गेल्यावर त्याने हॉलमधला लाईट लावला. तिथे प्रचंड अविस्ताव पहिलेले कपडे होते, सामान होतं. असं दिसत होतं की तिथे वर्षभरापासून कुणीच राहत नसेल. आता पहिल्यांदा पाहायला गेलं तर साक्षीला तिथे गेल्यावर भीती वाटू लागली, पण कसं तरी धर धीर धरून ती आत गेली. त्या दिवसापासून तिच्या आयुष्यात मोठा बदल झाला. ती आता दररोज तिथे अभ्यास करायला येऊ लागली. एक दिवस दोन दिवसानंतर तिची भीती गेली. ती कायम इथून लाव इथे येऊन राहू लागली. दिवसापासून दिवस गेले. आता मुलगी तिथेच राहत होती. तो मुलगाही तिच्यासोबत राहत होता. मुलीच्या आईवडिलांचा काही फोन आला तर ती सांगायची सगळं काही व्यवस्थित चालू आहे, अभ्यास वगैरे व्यवस्थित चालू आहे, कुठलाही प्रॉब्लेम नाही. आई वडील पैसे पाठवायचे, व्यवस्थित अभ्यास कर म्हणायचे. त्यांना वाटायचं की आपल्या मुलीचं सगळं सुरू आहे व्यवस्थित, मुल पण सुरू काय, पण त्यांना पुसटशी कल्पनाही नव्हती. त्यांना त्यांच्यातली एक जवळीक होती ती आता वाढू लागली. सुनील आणि राधिका दिवस रात्र घरामध्ये राहू लागले. मुलींचा मुलींना वाटायचं की आपण अभ्यास करतोय काय, पण तिला त्याच्याशिवाय तिला काही दिसत नव्हतं. देखील तिला दुसरं काही दिसत नसायचं. पण तिला म्हणायचं थांब इथे दिवसभर टी व्ही पहा, इथे टाइमपास करत राहायचे. तिला आता अभ्यासातून पूर्ण दुर्लक्ष झालं होतं. इकडं कॉलेजचं दुसरं वर्ष पूर्ण झालं होतं. पेपर दुसऱ्या वर्षाचे झाले. तो मुलगा पुन्हा एकदा दुसऱ्या नंबरला पास झाला. ही मुलगी नापास झाली होती. आता ती मुलगी नापास का झाली याचं कारण देखील दुसरं कुठलं नसून तो मुलगाच होता. तिला वाटत होतं की या मुलाच्या द्वारे आपण या मुलीचा बदला घेऊया, पण तिचा बदला तिच्या स्वतःच मोठं नुकसान झालं होतं. तिला कल्पनाही येत नव्हती. तिचे इतकं मोठं नुकसान झालं होतं की तिच्या लक्षात आलं नव्हतं.
ती म्हणाली, चला जाऊ द्या, आपण पुढच्या वर्षी या सगळ्या विषय काढूया. तिचं सर्व आता वर्ष वाया जाणार होतं. तिने घरी अजिबात कुठलीच कल्पना दिली नव्हती. हळूहळू दुसरे वर्ष संपलं. काय झालं? ती म्हणाली, दुसरं वर्ष मी पास झाले, मी तिसऱ्या वर्षी वर्गात गेले. आता दुसऱ्या वर्षात देखील ती वर्गामध्ये राहिली होती, पण एक वर्षाचा गॅप पडला होता. तिसऱ्या वर्षाला जाण्यासाठी एक वर्ष अवकाश होता. तीच तो मित्र तिसऱ्या वर्गात शिकत होता. तो तिच्या घरी बसलेली होती, कारण ती हॉस्टेलवर तिला काढून टाकण्यात आलं होतं. घरच्यांना काहीच माहिती नव्हती. तिसरं वर्ष पूर्ण झालं. त्यानंतर तिला तिसऱ्या वर्षाला ॲडमिशन मिळणार होतं, पण तरी देखील तो विषय विषय न निघाल्यामुळे ती आता तिथेच होती. ती दारूच्या प्रचंड आहारी गेली होती. तो मुलगा तिला दारूचं सेवन करायला सांगायचा, तोही घ्यायचा. अखेर मी तो पूर्ण व्यसनाधीन झाली होती. सिगरेटचं व्यसन देखील लागलेलं होतं. तिला कळाले होते की असाच काळ लोटला. ती त्याच्या घरी प्रचंड आहारी गेल्यामुळे दोन वर्षे गेले, तीन वर्षे गेले, अखेर चार वर्षे पूर्ण झाले. चार वर्षे पूर्ण झाल्यावर तिच्या घरच्यांनी तिला विचारलं, तू काय करतेस? तर ती म्हणाली, एका छोट्याशा कंपनीमध्ये मी इंटर्नशिप करत आहे, त्यामुळे मी इथे थांबले आहे. पण आईला बोलण्यामध्ये काहीतरी शंका आली आणि ती तिच्या आईला वडील दोघे जण तिथे निघाले. गुपचूप कॉलेजमध्ये गेले. कॉलेजमध्ये गेल्यावर त्यांना सगळ्यात पहिला धक्का बसला. तिथे समजले की त्याची मुलगी ही पहिल्या वर्षापासून पुढे गेलेलीच नाही. पहिले वर्ष पास झाल्यानंतर ती पुढच्या वर्षी गेलेली नाही. त्यामुळे दुसरा धक्का त्यांना हॉस्टेलवर गेल्यावर बसला. त्या हॉस्टेलवाले म्हणाले की इथे फक्त एक वर्ष मुलगी राहिली, त्यानंतर ती हॉस्टेलवर राहिलीच नाही. तिसरा धक्का त्यांना तिसऱ्या वर्गातील मुला मुलांना भेटल्यानंतर मिळाला. ती एका मुलाच्या घरी राहायची. तो मुलगा कोण आहे याचा तपास केल्यानंतर तो मुलगाही सापडला नाही. पण त्याच्या मुलाच्या घराशेजारी त्यांनी विचारलं, तिथे एक महिला होती. ती महिला त्यांना सांगितली की त्या महिलेचं ऐकून देखील आई वडिलांच्या पायाखालची जमीन सरकली. ती महिला म्हणाली, अहो काका, ते अगदी नवरा बायकोसारखे राहायचे. त्यांना लिव्ह आणि रिलेशनशिप म्हणतात. म्हणजेच मुलगा आणि मुलगी लग्न करता राहतात, त्याला लिव्ह आणि रिलेशनशिप म्हणतात. तिच्या आईला आता चक्कर आली. लग्न न करता असं काय करते मुलगी? तीन वर्षांतर त्याच्यासोबत राहिली. हे ऐकूनच त्याचं अवसान गळाले होते. पण शेजारची सांगणारी महिला हसून म्हणत होती, पुण्यामध्ये आता हे प्रकार सर्रास चालू आहेत, तुम्हाला माहीत नाही का? अखेर तिथूनच वडिलांनी मुलीला फोन लावला. मुलीने काय फोन उचलला नाही. त्याने एक दिवस तिथेच थांबले. मुलगी काय सापडली नाही. अखेर पोलीस स्टेशनमध्ये जाऊन तक्रार केली. पोलिसांनी मुलीचा शोध लावला. मुलीला घेऊन ते घरी आले. मुलीला देखील समज दिली, पालकांना देखील समज दिली. ते म्हणाली, तुम्ही मुलगी इतक्या दिवस तिथे होती, तुम्ही एक तरी चक्कर मारणार अपेक्षित होतं. तुम्ही तिच्या कॉलेजमध्ये फोन करणं अपेक्षित होतं. तुम्ही अचानक एक दिवशी येऊन तिची चौकशी करणं देखील अपेक्षित होतं. पण तुम्ही पूर्ण दुर्लक्ष केलं. त्यामुळे मुलीची चुकीसोबत तुमची देखील चूक येथे दिसून येते. अशा प्रकारच्या सूचना देखील पोलिसांनी त्यांच्या आईवडिलांना केल्या. मुला मुलीवर भरोसा ठेवणं चांगलं आहे, पण डोळे झाकून विश्वास ठेवणं हे किती वाईट आहे, असा संदेश घर या घटनेतून मिळतोय. तुमचं काय मत आहे या घटनेविषयी नक्की कमेंट करून सांगा आणि हा व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब देखील करायला विसरू नका. धन्यवाद.